तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
उद्या रविवारी निपाणी शहरासह ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित. निपाणी शहर व ग्रामीण भागातील उद्या रविवारी दिनांक 19 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 या वेळेत वीज पुरवठा खंडित केला जाणार आहे, अशी माहिती निपाणी हेस्कॉमचे अभियंता अक्षय चौगुला यांनी दिली आहे. निपाणी शहर परिसरातील वीज पुरवठा होणाऱ्या ग्रामीण भागातील बेनाडी, जत्राट व निपाणीजवळ असलेल्या समाधी मठ येथील उपकेंद्रात दुरुस्तीचं काम चालणार आहे. त्यासाठी उद्या रविवारी 19 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वीज पुरवठा खंडित असून व्यावसायिक, उद्योजक व नागरिकांनी सहकार्य करावं, असं आवाहन निपाणी हेस्कॉमचे अभियंता अक्षय चौगुला यांनी दिलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.